नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार शहरामध्ये चोरून लपून प्रतिबंधित असलेल्या अन्नपदार्थाची आणि तंबाखूची अवैधपणे विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठीच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकचे पथकातील पोलीस हवालदार रमेश कोळी तसेच पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम प्रतिबंधित असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू अवैध विक्री करण्यासाठी साळी समाज मंगल कार्यालय बुधवार पेठच्या बाजूस असलेल्या एका खोलीमध्ये साठवणूक करून ठेवलेला आहे. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे साळी समाज मंगल कार्यालय बुधवार पेठच्या बाजूस असलेल्या घराची पाहणी केली असता एक इसम हा प्रतिबंधित असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्रीसाठी दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव विजय मधुकर शिंदे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार बुधवार पेठ, जुने नाशिक असं सांगून या खोलीची झडती घेतली असता या घरामध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता साठवणूक करून ठेवलेला एकूण एक लाख एकाहत्तर हजार तीनशे अडतीस रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ आणि सुगंधी तंबाखूचा माल मिळून आल्यामुळे त्याला गुटखा कोणाकडून आणल्याबाबत विचारपूस केली असता त्याने तो गुटखा वैभव उर्फ अशोक मोराडे, राहणार प्रभातनगर म्हसरूळ यांच्याकडून आणला असल्याचं सांगून सदर गुटखा ठेवत असलेले ठिकाण दाखवले. यावेळी प्रभातनगर म्हसरूळ येथून साठवणूक केला दोन लाख नव्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा प्रतिबंधित केला पान मसाला आणि सुगंधी तंबाखू असा स्वतःजवळ विक्रीसाठी साठवताना बाळगताना मिळून आलाय. या इसमांनी त्यांच्याकडे एकूण चार लाख सत्तर हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ आणि सुगंधी तंबाखूचा माल गुटखा मिळून आलाय. यावेळी तो जप्त करण्यात आलाय. तसेच या आरोपींवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप म्हस्के, संदीप भांड, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार नगेश्वर बोरसे, राम बर्डे, मुक्तार शेख, राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार अनुजा येलवे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.